शेळी बाजारामध्ये गरिबाची गाय शेळी जे म्हणलं जातं, आता बऱ्यापैकी तिचं रूपांतर मोठमोठ्या फार्म, तर जेवढं काही तुम्हाला दावणी दिसत आहेत त्या सगळ्या दावणी आता हे व्यापाऱ्यांनी घेतलेल्या, इथून माल भरून बाहेर जातात. तर याच्यामध्ये आता अ, सगळ्याच प्रमाणामध्ये इथं मिक्स शेळ्या तुम्हाला कुठल्याही बाजारात दिसतील. त्याच्यामध्ये सोजत असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला बरबेरी सुद्धा याच्यामध्ये विक्रीला आहे. त्याच्यानंतर अ, भांड्या शेळ्या असतील, काठेवाडी शेळ्या असतील, या सगळ्या आपल्या देशी अ, उस्मानाबादी शेळ्या असतील, या सगळ्या शेळ्या तुम्हाला इथं बघायला मिळतात. तर अ, सकाळ सकाळचा हा बाजार आणि सध्या आता पावसाचे वातावरण असल्या कारणानं बऱ्यापैकी शेतकऱ्याला ज्याला आडीनडीला काम येणारी शेती शेळी, त्या हिशोबाने शेळ्या बाजारात बऱ्यापैकी विक्रीला सुद्धा येत असतात. सध्या अजून पाऊस पडलेला नाही, त्याच्यामुळे बा- शेळ्यांच्या संख्येत अ, घट आहे, पण नक्कीच अ, शेळ्या बऱ्यापैकी पाचोडा सुद्धा विक्रीला येतात. आणि हवेला जागा असल्या अ, बाजार असल्या कारणानं इथून माल भरून बाहेर सुद्धा चालल्या जातो. आपला शेळी पालन तुम्ही जर मागचे व्हिडिओ बघत असाल तर दोन शेळ्यापासून पस्तीसचा आकडा आपण पार केलेला आहे. आणि आजच्या बाजारामध्ये आपण अ, बोकड विक्रीसाठी आणला होता, तो बोकड आपण बत्तीस हजार शंभर रुपयाला विकलेला आहे, जे की आता काही दिवसामध्ये ईद आहे, त्या ईदच्या असल्या कारणानं अ, तो गेलेला आहे. समोरच्या पांढऱ्या डोळ्याची जी शेळी दिसते ही बिटल या वर्गातली आणि मिक्स झालेल्या शेळ्या बऱ्यापैकी आपल्याला दिसून येतात. कोंबडी हो की शेळी हो, आता कुठेही तुम्हाला प्युअर पाहायला भरपूर कमी भेटतील. ते बेरड किंवा मिक्स प्रकार जास्त आता आपल्याला लक्षात इथे येतोय.
दोन बाजार आहे आपल्या तिकडले बाजार आहे, पिंपळगावचा बाजार आहे. टाइम आहे. हा बाबा बाबा, काय चालू Deepak राव?
एकदम काय ना, बोकड आणला होता.
म्हणजे हा हे आलं तर मी घ्यायला.
हा बोकडच का?
हा घेतलं मी.
बर, घेतलं. आपणही विकला आता एक ऐंशी किलो होता बा.
हा एक वर्षाचं.
नाही, हा बत्तीस हजार शंभर.
अरे इरफान सांगत होता तेच का? ते समोरच्या तोंडाला होता ते का?
नाही नाही, टाकला गाडी टाकला त्यांनी.
असं का?
हा, हे आपले घनसावंगीचे बंधू बोकड घ्यायला आलेले. आणि ईदचं मार्केट आता बऱ्यापैकी सगळेजण येत असतात.
त्यांचे भाऊ आहे सलीम भाई जालना.
बंधू कुठले? जालन्याचे. बरं बरं. इरफान अं, भाई आणि आम्ही चांगले मित्र, चांगले शेतकरी आहे.
चांगलं झालं तुमची भेट झाली.
<laughs>
खरं ना ते तुमचं ते आंब्याचा व्हिडिओ लय आम्हाला हा चिंचोली.
आंब्याचा व्हिडिओ खूप लोकांनी पाहिला, लाखो लोकांनी बघितलं होतं.
हम्म.
चला
आपल्याला प्लॅन करायचा ते आंब्याचं.
आंब्याचा
तुमचा नंबर द्या बरं. माझ्याकडे नंबर होता, ते माझा मोबाईल फुटला, ते नंबर सगळं.
पैसे गेले मजे बनी.
तर हा जो बाजार आहे हा बाजार मेंढी सुद्धा शेळी सुद्धा आणि प्रत्येक जातीच्या शेळ्या तुम्हाला इथं बघायला मिळतील.
नाही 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 बा- नाही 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 नाही. त्याच्यावर नका. द्यायचं असलं तर देते, नाही तर काय बलजबरी नाही.
किती सांगितले?
नऊ हजाराला मागितलं पण
दोन
साडे नऊ म्हणलो मी, साडे नऊ म्हणलो.
नाही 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 नाही, तुम्ही मारित काय उपयोग आहे?
थोडं
नहीं, हमने दे रहे साढ़े बारह बोले भैया.
बरं जाऊ दे, जाऊ दे.
नऊ में दे रे.
सामान दिली साडे नऊ देते बांधायचं का?
साडे नऊ हजारामध्ये या समोरची जी बोकड आहे याचा व्यवहार चालू आहे.
बांधू साडे नऊला. हे साडे पटोल मोठा घ्या.
मला वाटतं चांद आहे काय डोक्यावर? नाही नाही राहत चांद.
नाही नाही.
सारा बेर करा याला.
बरं जा, एक कर छिली करा, जाऊ दे आता.
अरे क्या रे, उन्हीं हमारा
साडे नऊ हजारामध्ये ह्या बोकडाची जी खरेदी आहे ती चालू आहे. हो येऊ का?
हा, मी मी काय होतो, आपण निवांत बसू.
चला. हो नक्की फोन करा. ही बारकी खोप आपल्या खाटीक लोकांसाठी लागणारे जे काही साहित्य आहे ते इथं ठेवलेलं आहे. जो आपला नग होता त्यासारखा नग बाजारातही मला वाटतं सध्या तरी इथं उपलब्ध नाहीये. वजनाला एक ऐंशी किलो असणारा बोकड आपला असल्या कारणानं बऱ्यापैकी माझ्या मते अं, चांगली किंमत आपल्याला या बाजारामध्ये मिळालेली आहे. आणि अं, थोड्या वेळात सौदा झाला, वाढलीही असते पण त्यालाही वेळ लागतो. हे सगळे दावण खाटक लोकांची.
चल मंग वाला मुश्ताक भाई क्या है?
काय सांगितलं वयाचे? काय सांगितले म्हणले याचे?
तुम्हारे क्या काम महंगा भैया? तुम्हारे क्या काम महंगा?
नहीं सुनने की है, किंमत क्या है?
कीमत क्या है?
हा
पंद्रह हजार. हाँ.
तर हा झाला आता शेवट बाजारचा. हे सगळ्या बाजारामध्ये तुम्हाला शेळ्या दाखवायचा एक प्रयत्न होता. बर्बेरी तुम्हाला दाखवण्यासाठी ही बर्बेरी आहे.
बरबेरी जी शेळी आहे तिचं हाईट कमी असते, दिसायला चांगली असते, त्याच्यामुळं एक अं, याची विक्री या कटिंग कटिंग मार्केटला नाही, आपल्या ईद मार्केटला ही होत असते. आणि तुम्हाला सगळ्याला माहीत असेल सोजत, तर ही जी सोजत आहे हे तुमच्यासमोर. किती दिवसाचं असेल बुवा? दोन. काय वजन काय येईल? बर, तर अं, चला, तर हा जो बाजार आहे हा पाचोड रोडचा आहे. जर तुम्हाला जवळपास असेल तर हा बघायला हरकत नाही. तर सध्या शेतकरी मित्रांनो थांबतो. अं, काही जर अं, प्रश्न असतील तर कमेंटमध्ये लिहा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.
उशीर लय झाला ना, उशीर झाला.